मानव्य विद्याशाखा सर्व शाखांना जोडण्याचे काम करते. प्राध्यापक डॉक्टर एम एस देशमुख, हलकर्णी महाविद्यालयात एक दिवसीय राष्ट्रीय परिषद. मानव्य विद्याशाखेत वेगवेगळ्या प्रकारचे आमूलाग्र बदल होत आहेत. नवीन शैक्षणिक धोरणानुसार शिक्षण पद्धतीत नव्या वाटा उपलब्ध झाल्या आहेत. ग्रामीण भागात खूप मोठी निर्मिती क्षमता आहे. सामान्य परिस्थितीतून आलेली माणसं मोठी झालेली आपल्याला दिसतात. आज ग्रामीण भाग जगाशी संबंधित बनलेला आहे. आरोग्य, शिक्षण आणि रोजगार या गोष्टींना महत्त्व आहे. याला अनुसरून विद्यार्थ्यांना कौशल्य आणि ज्ञान दिले तर विद्यार्थी प्रगत होईल. मेहनतीची जिद्द विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणातून निर्माण होणे गरजेचे, असे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथील मानव्य विद्याशाखेचे अधिष्ठाता आणि अर्थशास्त्र विभाग प्रमुख प्रा डॉक्टर एम एस देशमुख यांनी हलकर्णी, ता चंदगड येथील दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर राणी चन्नम्मा विद्यापीठातील मराठी विभाग प्रमुख प्रा डॉक्टर एम एस नेसरकर, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर इतिहास विभाग प्रमुख प्रा डॉक्टर अवनीश पाटील, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर इतिहास अभ्यास मंडळाचे अध्यक्ष प्रा डॉक्टर सी एम नाईक, गडहिंग्लज येथील डॉक्टर घाळी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर दत्ता पाटील, डॉक्टर सुरेश शिखरे, कागल येथील डी आर माने कॉलेजचे इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर संतोष जेठीथोर, प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर, प्रा डॉक्टर राजेश घोरपडे, समन्वयक डॉक्टर मधुकर जाधव आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या परिषदेमागचा हेतू व उद्देश आपल्या प्रास्ताविकातून प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर यांनी विशद केला. पाहुण्यांचा परिचय प्राचार्य पी ए पाटील यांनी करून दिला. या राष्ट्रीय परिषदेला अनुसरून विविध राज्यांतील प्राध्यापक वर्ग, संशोधक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी लिहिलेल्या शोधनिबंधांचे नियतकालिक दोन अंकात मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आले. या विभागाचे प्रमुख प्रा डॉक्टर पी ए पाटील यांनी स्वागत केले. या एक दिवसीय राष्ट्रीय परिषदेच्या आयोजनासाठी दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील, अध्यक्ष अशोकराव जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील, सर्व संचालक मंडळ यांचे मोलाचे सहकार्य व प्रोत्साहन लाभले. सदरची परिषद तीन सत्रात संपन्न झाली. प्रा डॉक्टर व्ही व्ही कोलकार यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार समन्वयक डॉक्टर मधुकर जाधव यांनी मानले. या राष्ट्रीय परिषदेसाठी विविध महाविद्यालयातून प्राध्यापक वर्ग, संशोधक, विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महान कार्य न्यूजसाठी प्रकाश एनापुरे, चंदगड.